गावरान कुक्कुटपालन आपत्तीमध्ये कुणी ढासाळतं तर कुणी उभारी घेतं. दोन हजार वीसच्या कोविड नंतर तर जगण्याचे संदर्भच बदलले आहेत. कोविड नंतर मुंबईतील नोकरी सोडून एक तरुण रत्नागिरीतल्या आपल्या गावी परतला. त्यानं शेतीला जोडून व्यवसाय करण्याचं ठरवलं. नमस्कार, मॅक्स किसानमध्ये आपलं स्वागत आहे. संकेत वसंत महाडिक या अठ्ठावीस वर्षाच्या तरुणानं भात शेतीसोबतच गावरान कुक्कुटपालनाला सुरुवात केली आहे. त्याची यशोगाथा आज या रिपोर्टच्या माध्यमातून पाहूया.
कुक्कुटपालन हे महाराष्ट्रातील आर्थिक रोजगाराची अ, संधी उपलब्ध करून अ, देणारा व्यवसाय आहे. आज आपण आलोय तामोण गावामध्ये आलोय, ज्यामध्ये एका तरुणाने केलंय चक्क गावठी कोंबड्याचं कुक्कुटपालन. सर्वात पहिला आपला परिचय करून द्यायचा आहे.
अ, नमस्कार, मी संकेत वसंत महाडिक. माझं गावाचं नाव आहे तामोण, दापोली तालुक्यात येतो आणि मी परसबागेतील कुक्कुटपालन केलं आहे. साधारण माझ्याकडे आता तीस ते पस्तीस गावठी, प्युअर गावठी गावरान कुक्कुटपालन केलं आहे आणि ते फक्त उकिरड्यावर, त्याला थोडंसं कड आपल्या घरातलं काय असेल शिलो किंवा काय अ, अन्नधान्य ते टाकूनच अ, सध्या मी कुक्कुटपालन करतोय.
हम्म.
त्यातला कुठला हायेस्ट फीड घेतला नाही आहे मी. फक्त आपलं अ, भात किंवा गहू किंवा तांदूळ काय असेल तेच सध्या मी त्याला लावलं आहे.
सध्या आपण बघतोय आता अ, महाराष्ट्रात भ- भरपूर ठिकाणी कुक्कुटपालन हा व्यवसाय केला जातो, पण अ, आम्ही जिकडे जिकडे जातो ना, पण त्या भागामध्ये ना आपल्याला बॉयलर कोंबडी जास्त ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तुझ्या डोक्यामध्ये ही कन्सेप्ट कुठून आली की गावठी कुक्कुटपालनाला आपण हा व्यवसाय चालू करायचा?
ॲक्च्युली मी agriculture फील्डमधलाच आहे आणि शेतीला काहीतरी पूरक धंदा किंवा आपल्या नोकरीला जोडून काहीतरी असावा म्हणून मी कुक्कुटपालन चालू केलेला.
हा.
तर मी असंच एक अ, हसतच एक कोंबडी घेऊन आलो आणि त्या कोंबडीपासून एवढे पिल्लं झालेत.
हम्म.
सध्या आत्ता माझ्याकडे चाळीस, पस्तीस ते चाळीस लहान मोठे सर्व टोटल आहेत आणि त्याच्यावरती अ, मोठा आता प्रोजेक्ट करायचा विचार आहे.
हम्म.
आणि प्रत्येक कोकणात राहणाऱ्या तरुणाने सध्या तर हा आपल्या शे घराला थोडासा आर्थिक व्यवस्थेला हातभार लागावा म्हणून कुक्कुटपालन किंवा शेळीपालन केली पाहिजे.
हा. जोड व्यवसाय म्हणून हे तू कुक्कुटपालन चालू केलंय.
जोड होय होय
सध्या आपण बघतोय बॉयलर कोंबडी आणि गावठी कोंबडी मार्केटमध्ये भाव कोणाला सर्वात जास्त चांगला आहे?
होय. बॉयलर कोंबडी म्हणजे फक्त ते इंज- त्याला जास्त प्रोटीन आणि जास्त हायली इंजेक्शनवरती ते एक महिन्याचं पक्षी वाढवतात. प्युअर प्युअर गावरान म्हटलात की ते सहा ते सात महिने त्याच्या वाढीला घेतो, म्हणजे अ, एवढा कालावधी असल्यावर त्यात प्रोटीन वगैरे जास्त असणार. बॉयलरच्या अंड्यामध्ये आणि गावठी अंड्यामध्ये भरपूर फरक असतो. आपली गायरीच गायरी आतमध्ये पिवळा भाग असतो, त्याच्यामध्ये बघितला तर भरपूर फरक येईल.
हम्म.
पण आपल्या गावठी कोंबड्याचा जो अंडा असतो त्यात प्रोटीन भरपूर असतात आणि ते लहान बाळाला सुद्धा चालतो.
हम्म.
आणि जर तो बॉयलरचा सुद्धा अंडा त्याला लहान बाळाला दिला तर त्याला काहीतरी अ, ते इन्फेक्शन काहीतरी होतं. त्यामुळे गावठी अंडा बेस्ट सर्वात.
आता गावठी कोंबडीला मार्केटमध्ये सध्या भाव काय चालू आहे?
गावठी कोंबडीला आत्ता मी जाग्यावरून एक साडेतीनशे रुपये एक कोंबडी नग आणि कोंबडा सहाशे रुपये नग मी देतोय जागेवर.
हम्म. कस्टमर कुठून कुठून येतात कोंबडी घेण्यासाठी?
माझे आजूबाजूलाच ओळखीचे आहेत की घरी अंडी पण राहत नाहीत, एवढे आता कस्टमर आहेत माझ्याकडे.
म्हणजे पंचक्रोशीचं तुझी सध्या मार्केटिंग चालू आहे.
पंचक्रोश आज आजूबाजूला.
हळूहळू थोडं थोडा व्यवसायाचा हा मोठा करायचा प्लॅन आहे तुझा.
होय, चालू आहे. आता शेड पण आहे माझ्याकडे पंधरा बाय वीसची.
हम्म.
तर आता प्रोजेक्ट मोठा करायचा, रन करायचा विचार आहे.
परत हा जर कुक्कुटपालन आपल्याला व्यवसाय चालू करायचा आहे, तरुण शेतकऱ्यांना शासनाकडून अशा कोणत्या स्कीम आहेत?
सी एन जी पीमधून एक स्कीम आहे, भरपूर स्कीम आहेत. आधी सध्या तर स्कीमवरती जाऊ नये लोकांनी. आधी एका कोंबड्यापासून घरच्या कुरावड्यात त्याने करावा प्रोजेक्ट.
हम्म.
एकापासून दहा करावं, दहापासून जेव्हा तुमच्या तीस ते पस्तीस चाळीस पर्यंत होतील त्यानंतर मग तुम्ही प्रोजेक्टला मोठे हात घालायचा.
हम्म.
कारण सुरुवातीला तुम्ही घ्याल आणि प्रशिक्षण नसल्यामुळं कोंबड्यांची हानी भरपूर होते, म्हणजे मरतूक जास्त होतात. काय कराल ते पहिलं प्रशिक्षण करा, नंतरच मग तुम्ही पाऊल घाला, असं माझी विनंती आहे.
तू या व्यवसायाला जेव्हा सुरुवात केलीस तेव्हा लोकांची प्रतिक्रिया कशी होती?
काय नोकरी सोडून आला मुंबईतून आणि कुक्कुटपालन करतोय असं वगैरे भरपूर बोलायचं. पण जेव्हा मी रुळलो तेव्हा लोकांना वाटतं हा काहीतरी करतोय. आणि नुसते कोंबडी पालन किंवा ह्याच्यावर राहू नये की कोकणात आलात नोकरी सोडून की झाडं वगैरे सुद्धा लावा तुम्ही, जेणेकरून तुमच्या पुढच्या पिढीला उपयोगी येतील.
हम्म. हा व्यवसाय चालू करण्याआधी मुंबईला जॉबला होता का?
हो, जॉबला होतो मी मुंबईला, चांगल्या कंपनीत होतो.
हा.
तिथून कोरोनात जॉब गेला, तिथून मी इकडे आलो आणि पहिला शेड बांधून मी कुक्कुटपालनच पूर्ण केलं, रन केलेला. मध्ये अंडी पण भरपूर केली, थोडंसं तब्येतीने साथ नव्हती दिलं.
हम्म.
नंतर मग थोडंसं खालवलं, म्हणजे जरा कमी केल्या.
हा.
पण आता परत माझा विचार आहे ह्या चार पाच महिन्यात मी परत होतो सध्या लेवलला येईल.
हे पक्षी तू स्वतः घरातच तयार झाले की बाहेरून विकत वगैरे आणलेले?
हो, सांगतो काय, एका ती माझी एक दुसरी एक कोंबडी आहे, त्या कोंबडीपासून एवढे पक्षी तयार झालेत. एकाच कोंबडीची म्हणजे उत्पत्ती आहे, एका वेळेस ती सात आठ अंडी घेऊन बसते.
एका कोंबडीपासून आज जवळजवळ चाळीस ते पस्तीस पक्षी तुझ्या इथे तयार आहेत.
चाळीस. होय. आजच्या माझा प्रोडक्शन म्हणजे दिवसाला माझ्याकडे पाच सहा अंडी मिळतात. आणि ह्याची ओळख कशी करायची की थोडासा तपकिरी असतो अंडा, अ, थोडंसं मी त्या अंड्यांच्या डब्यामध्ये भुरी टाकले, त्यामध्ये अंड्याला थोडी भुरी लागली. आता तपकिरी असतो, तुम्ही बॉयलरचा आत्ता माझ्याकडे अंडा नाही तर बॉयलरचा पण दाखवला असता. तो पूर्ण व्हाईट कलरचा असतो, त्याची साईज मोठी असते आणि ह्याची तीस ते चाळीस सेंटीमीटर एवढी सा साईज असते एम एम. आणि हा अंडा म्हणजे प्रोटीनला पण जास्त आहे आणि गावठ्या असल्यामुळे जे बोलतात ना गावठ्या कोंबडीचा काढा पिल्यावर सर्दी जाते, सेम उपयोग हा अंड्याचा सुद्धा होऊ शकतो.
हम्म.
त्यामुळे गावठी अंडा बेस्ट.
तरी दिवसाला किती अंडी मिळतात इकडे?
माझ्याकडे आत्ता माझ्याकडे च- पिलकरणीच जास्त आहेत, म्हणजे पिल्लं घेऊन कोंबड्या भरपूर आहेत.
हम्म.
तीन चार कोंबड्या माझ्या पिल्लं घेऊनच आहेत आणि मला चार ते पाच अंडी म्हणजे मिळतात आत्ता सध्या.
हे बाहेर कुठे विक्री वगैरे करतो का याची?
विकली म्हणजे मला चार सात आठ गिराईक असे आहेत की घरातनं जेवण घेऊन जातो माझ्याकडनं, ते राहतच नाही.
तरी एक अंडा सध्या मार्केटमध्ये काय चालू आहे?
माझा आत्ता बारा रुपयाला आत्ता जागेवर घेऊन जातात एक अंडा, गावठी अंडा.
गावठी अंडा. आणि जर अ, आपला बॉयलर अंडा
बॉयलर आता सहा ते सात रुपयाला काहीतरी मिळतो.
आपण बघतोय तरुण पिढीला जर अ, या कुक्कुटपालन व्यवसायामध्ये जर यायचं असेल तर त्यांना काय संदेश देशील?
तुम्ही येणार असाल तर पहिला प्रशिक्षण घ्या, डायरेक्ट कुठल्या पाऊल नका टाकू.
हम्म.
कारण कोंबडी अशी एक जात आहे की ती उकिरडा सुद्धा खाऊन जगते. पण त्याला तुम्ही प्रशिक्षण दिलात, तुम्ही खाद्याचा सुद्धा खर्च वाचवू शकता, तुमचा मेडिसिनचा खर्च वाचवू शकता आणि तुमची जे नुकसान होतो त्याचा सुद्धा तुम्ही खर्च कमी करू शकता. त्यामुळे कोणतीही गोष्ट कराल ती प्रशिक्षण घेऊनच करा, अशी विनंती आहे माझी.
तर मंडळी, संकेतच्या या गावरान कुक्कुटपालन व्यवसायाबद्दल माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या मॅक्स किसानला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. धन्यवाद.